तर आज गाडीवर आम्ही दोघं नवरा बायको असे एकटेच का फिरतोय, मुलं नाही कोणी नाही. तर ते पुढे जाऊन तुम्हाला समजेलच. आणि हे आहे chaskmand डॅमचं जंगल बुरशेवाडीचं. तर इथे ह्या जंगलातून माझ्या मिस्टरांनी तब्बल नऊ वर्ष रात्रीचा एक वाजता घरी यायचे ते प्रवास केलेला आहे. कारण वाडा ते चाकणपर्यंत त्यांनी रात्रीचा प्रवास करायचे. एक वाजता टू व्हीलरवर ह्या जंगलातून ते यायचे घरी कामावरून. त्यानंतर आम्ही पोचलो आहे वाड्यामध्ये. वाडा म्हणजे आमचं गाव. तर खूप सुंदर असं भीमाशंकराचं मंदिर लागतं पहिलं. आणि गजबजलेलं वाडा नेहमीच असंच असतं. एकही दिवस असा नाही की वाड्यामध्ये एवढ्या गाड्या म्हणजे असत असतात म्हणजे असतातच. ज्या कामासाठी गेलो होतो ते काम करायला आम्ही बँकेमध्ये गेलो, नंतर घरी आलो. तर वाड्यामध्ये आमचं घर असं छोटंसं आहे आणि घरी तर अण्णा एक्सपायर झाल्यापासून, म्हणजे अण्णा म्हणजे माझे सासरे एक्सपायर झाल्यापासून तिथे जास्त कोणी नसतं. आई फक्त नवरात्रात गेल्या होत्या सासूबाई, आणि घर बंदच असतं. आणि घरात खूप उंदीर झालेले आहेत, तर सगळं उथळपुथळ केली आहे उंदरांनी. सगळं कुंकू वगैरे फोटो वगैरे सगळं खाली पाडलं होतं. मग मी जरा थोडंसं साफसफाई केली आणि पाहू शकता कसं उंदरांनी केलेलं आहे. मग मी देव घेऊन आले येताना. देवाचीही पूजा होत नव्हती तिकडे. आणि ही माझ्या मिस्टरांची गाडी. ते झाल्याच्यानंतर आम्ही एक जणाला भेटण्यासाठी गेलो, तर तिथं मस्त घोडा वगैरे होता तिथं. आणि घरी आलो तर कळलं की दाजींचा ॲक्सिडेंट झाला. व्हिडिओ कॉल केला तर पाहिलं दाजींना खूप लागलं. मग दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांना भेटायला गेलो. दुसऱ्या दिवशी येताना पाहतोय तर इथं पोलिसं खूप होते, का ते माहीत नव्हतं. घरी आल्याच्यानंतर कर कळलं की उद्या इलेक्शनचा निकाल आहे म्हणून अशी परेड निघाली होती मॉकड्रिलची. तर हा होता माझा मिनी ब्लॉग. तुम्हाला कसं वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. Bye bye.